बिस्किटासारखे खुसखुशीत भरपूर सारे पदर सुटलेले आणि दोन तीन पट टम्म फुगणारे अर्धा किलो मैद्याचे तुपाचं अगदी योग्य प्रमाण घेऊन शंकरपाळी कशी बनवायची हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बऱ्याच वेळा शंकरपाळी करत असताना तुपाचं प्रमाण जर बिघडलं तर एकतर शंकरपाळी तेलकट होतात, नाहीतर ती कडक होतात, पाहिजे तशी खुसखुशीत होत नाही. पण आज या रेसिपीमध्ये आपण तुपाचं अगदी योग्य प्रमाण घेणार आहोत. सोबतच सर्व साहित्याचं प्रमाण मी तुम्हाला रेसिपी अगदी करायला सोपी जावी म्हणून वजनी आणि वाटी दोन्हीनी सांगितले आहे. कमी तेलकट आणि खुसखुशीत शंकरपाळी होण्यासाठी तेलाचं टेम्परेचर आणि गॅसची फ्लेमसुद्धा फार महत्त्वाची आहे. अशा वेगवेगळ्या टिप्स पाहण्यासाठी चला तर मग रेसिपी पूर्ण बघू आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका प्लीज. नमस्कार, मी उज्ज्वला. मी या ठिकाणी बाउलमध्ये हा अर्धा किलो मैदा मोजून घेतला. आता वजन काटा असेल तर वजनाने मोजून घेऊ शकता, पण बऱ्याच जणांकडे वजन काटा नसतो तर असं वाटीनेही मोजून घेऊ शकता. मी वाटी घेतली आणि त्यामध्ये अलगद असा मैदा टाकला की नंतर असं बघा उचटण्याचा जो दांडा आहे त्याने असा सपाट करून घेते. म्हणजे अगदी दाबून प्रेस करूनही भरायचं नाही आणि शिगोशिगही भरायचं नाही. अशा चार वाट्या घेतल्या की हा मैदा मी चाळून घेते. अगदी बरोबर तुम्हाला प्रश्न पडला असेल की तई अशी वाटी आमच्याकडे नाही आहे, तर अशी मोठी वाटी असते ती नाही घेऊ शकता, म्हणजे मैदा सहाशे सातशे ग्रॅम येऊ शकतो, किंवा छोटी वाटी असेल ती न घ्या, म्हणजे तीन एकशे ग्रॅम किंवा अडीचशे ग्रॅम मैदा होऊ शकतो. आता ज्या वाटीने मैदा मोजला त्याच वाटीने बाकीचे सर्व साहित्य मोजायचे, म्हणजे ते प्रमाण सुद्धा कमी कमीच होईल किंवा जास्त घेतलं तर जास्त जास्त होईल. त्यामध्ये मी पाव चमचा मीठ घातले की दोन्ही एकत्र करून घेते. ज्या वाटीने मैदा मोजला त्याच वाटीने अर्धी वाटी हे वितळलेलं तूप घेतलं. घट्ट तूप नाही घ्यायचं, वितळून घ्यायचं. आणि मी गावरान तूप घेतलेलं आहे, तुम्ही वनस्पती तूपही घेऊ शकता. आणि हे सव्वाशे ग्रॅम एवढं आहे आणि चांगलं गरम केलेलं आहे. अगदी धुवा निघणारं तूप नाही घ्यायचं, फक्त चांगलं गरम केलेलं पाहिजे. तूप संपूर्ण मैद्यामध्ये घातलं की सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर हाताने चोळून घ्यायचं. तुपाचं प्रमाण योग्य असेल तर शंकरपाळी मस्त खुसखुशीत होतात, अगदी बिस्किटासारखी लागतात. आणि ते जर बिघडले तर मात्र तेलकट होतात, नाहीतर कडक होतात, हे मी सुरुवातीला सांगितलं. पण मी जे सांगितलेलं प्रमाण आहे अगदी तुम्ही शंभर टक्के तसंच घेतलं तर तुमची शंकरपाळीसुद्धा अगदी मस्त खुसखुशीत बिस्किटासारखी होतील. ज्या वाटीने मैदा मोजला त्याच वाटीने पाऊण वाटी हे पाणी घेतलं. जास्त घ्यायचं नाही, नाहीतर शंकरपाळी पानचट होतील. आणि वजन सांगायचं झाल्यास एकशे साठ ग्रॅम, वाटीला कमी आहे म्हणजे बरोबर पाऊण वाटी घेतलं. ते मी या पातेल्यामध्ये घालून घेते. गॅस चालू केलेला आहे. त्याच वाटीने पाऊण वाटी साखर घेतली, वजन एकशे साठ ग्रॅम. आता तुम्ही फिके खाणारे असाल तर दीडशे ग्रॅमही घेऊ शकता किंवा वाटीला थोडीशी कमीही घेऊ शकता. पण गोड खाणारे असाल तर मात्र शिल्लक बिलकुल घेऊ नका, कारण साखर शिल्लक झाली तर शंकरपाळी तेलात विरघळण्याची शक्यता जास्त असते. साखर या पाण्यामध्ये फक्त विरघळून घेतली, याचा ना पाक करायचा ना फार पाण्याला गरमही करायचं. आता गॅस बंद करते आणि हे पाणी थंड होऊ देते, अगदी रूम टेम्परेचरवरती येऊ द्यायचं.
तूप चांगले या मैद्याला चोळून घेतले आणि हलकेसे दाबले तरी त्याचा गोळा होतो आणि घट्ट अगदी दाबून प्रेस करून घेतलं तर अगदी लाडूसारखा होतो, वरतूनही टाकला तरी फुटत नाही. असे तूप पाहिजे ह्या मैद्याला, म्हणजे जास्तही नाही झालेले आणि कमीही नाही झालेले, अगदी योग्य झालेले आहे. पाणी अगदी थंड झाले, म्हणजे अगदी फ्रीजमध्ये ठेवूनही थंड नाही करायचे आणि कोमटसुद्धा नाही पाहिजे. पाणी रूम टेम्परेचरवरचे पाहिजे. कोमट पाणी जर घातले या पिठामध्ये तर शंकरपाळी कडक होण्याची शक्यता असते, म्हणून रूम टेम्परेचरवरचंच पाणी वापरायचं. आता हे पाणी एकदम नाही घालायचं, तर असं थोडं थोडं घालत पीठ मळायचं आणि पीठ मळत असताना अगदी रगडूनही नाही घ्यायचं, फक्त बोटाचा वापर करून ते असं जवळ गोळा करायचं, म्हणजे छान अशी बिस्किटासारखे त्यात थर येतात. हे बघा, असं एक घट्टसर पीठ मळलं, जास्त पतलं पीठही नाही, म्हणजे पातळही नाही करायचं पीठ, घट्टसरच राहू द्यायचं. ते झाकून ठेवते पाच एक मिनिटासाठी. आणि जे पाणी होतं त्यातलं बघा फक्त दोन एक चमचे शिल्लकचं राहिलेलं आहे, कारण आपण साखर आणि पाणी योग्य प्रमाणात घेतली. पाच एक मिनटं झाले, पीठ आपण भिजण्यासाठी ठेवलेलं होतं. आता याचे गोळा काढून घ्यायचा, याला मळत वगैरे नाही बसायचं, तर फक्त एक गोळा काढायचा पोळी लाटण्यासाठी आणि बाकीचं राहिलेलं पीठ पुन्हा डबल झाकून ठेवायचं. आणि ते पीठ सुद्धा छान असं गोळा पोळीसारखा नाही करायचा, तर तसंच गोळा करून घेतलं की लाटायला सुरुवात करायची. आणि त्याच्या कडा उरल्या तरी उरलू द्यायच्या आणि फार अशी पतली पोळी नाही लाटायची, थोडीशी जाडसरच ठेवायची. हे बघा, अशी जाडसर झालेली आहे. आता एक ट्रिक, ती म्हणजे छान असे पदर सुटण्यासाठी याची फोल्ड करून घ्यायची. मी जसे फोल्ड करते त्या पद्धतीने, म्हणजे छान असे पदर सुटायला मदत होते. अशा पद्धतीने केलं की याला पुन्हा लाटून घ्यायचं आणि शक्यतो चौकोनी लाटण्याचा प्रयत्न. अशा पद्धतीने करून बघा, तुमचे सुद्धा शंकरपाळे अगदी मस्त टम्म फुगतील आणि पदर सुटलेले होतील. खूप छान आणि मस्त लागतात असे शंकरपाळे. हे बघा, शक्य तेवढे चौकोनी लाटण्याचा मी प्रयत्न केला. आता हे किती जाड केलेले हे मी तुम्हाला शंकरपाळे कट केल्यानंतर दाखवतेच. फार पतली नाही करायची, चप्पट शंकरपाळे होतात आणि फार जाड जर केले तर आतमध्ये कच्चे राहण्याची शक्यता असते, म्हणून मध्यमच लाटायचे. आणि हव्या त्या आकारात कट करू शकता, पण फार मोठाले केले तर आतपर्यंत जे गरम तेल असतं ते जात नाही, म्हणून शक्यतो छोटे छोटेच कट करायचे. हे बघा, मी अशा पद्धतीने केलेले. अशा पद्धतीने तुम्ही कट करून घेऊ शकता. आता मी बाकीचे कट करते आणि तेल मी तापायला ठेवलेलं आहे. शंकरपाळी तळताना तेल जास्त कडकडीत गरमही नाही पाहिजे आणि फार थंडही नाही पाहिजे, मध्यम तापलेलं तेल पाहिजे. एक शंकरपाळी सुरुवातीला सोडला तर अलगद बुडबुडे निघाले, म्हणजे अशा तापलेल्या तेलामध्ये बाकीचे शंकरपाळी हाताने सोडू शकता किंवा असे झाऱ्याने घालू शकता. आणि शंकरपाळी फार अशी जास्त नाही घालायची, कढईत मावतील एवढे शंकरपाळी घालायचे. तेलामध्ये शंकरपाळी सोडताना गॅस एकदम कमी केलेला होता आणि नंतरही मिनिटभर कमीच होता. नंतर अलगद हलवून घेतले की आता गॅस मिडियम करायचा, म्हणजे शंकरपाळी तेलात सोडल्यानंतर आणि सोडताना गॅस कमी आणि नंतर मिडियम करायचा. आणि आता मिडियम गॅसवरच शंकरपाळी तळून घ्यायची. म्हणजे जास्त कडकडीत तापलेल्या तेलात जर शंकरपाळी तळले तर वरतूनच तळले जातात, आतमध्ये कच्चे राहतात.
अशा याला अधूनमधून हलवत राहते आणि दुसरी पोळीही लाटून घेते. म्हणजे मस्त अशी बिस्किटासारखी खुसखुशीत शंकरपाळी आणि कमी तेलकट शंकरपाळी होण्यासाठी तेलाचं टेम्परेचर आणि गॅसची फ्लेम हे दोन्ही मी सांगितलं आहे. एक बॅच होण्यासाठी जवळपास चार मिनटं लागली. एक मिनिट कमी गॅसवरती आणि तीन मिनटं मीडियम गॅसवरती. आता तुम्ही घेतलेली कढई किती जाड आणि किती पतली आहे त्यानुसार अर्धा मिनिट इकडे तिकडे होऊ शकतो. मस्त अशी शंकरपाळी झालेली मी आता काढून घेते. पुन्हा गॅस कमी करून घ्यायचा शंकरपाळी काढताना. आणि आता जो कलर आहे त्यापेक्षा किंचित थोडासा डार्क कलर याला काढल्यानंतर सुद्धा येतो. मस्त बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत तर लागतातच, कलर सुद्धा अगदी बिस्किटासारखा आलेला आहे आणि मस्त दुप्पट तिप्पट फुललेले आहे. खूप छान आणि मस्त झालेले शंकरपाळे. आता हे काढून घेताना गॅस कमी करून घेतलेला होता, त्यामुळे तेलाचं टेम्परेचर कमी होतं, म्हणजे दुसरे शंकरपाळ्याची बॅच त्यात टाकायला सोपे जाते. तर हे सुद्धा मी पहिल्यासारखे तळून घेते आणि नंतर एखाद्या चाळणीत किंवा दुरडीत वगैरे काढ-, काढायचे, म्हणजे एक्स्ट्राचं तेल असेल राहतच नाही शक्यतो, पण असेल तर निघून जातं. मी अशाच पद्धतीने सर्व शंकरपाळी करून घेतली. बघा मस्त दुप्पट तिप्पट फुललेले आहे. बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत तर आहेच, पण चवीलाही खूप छान आणि मस्त लागतात हे शंकरपाळे. माझ्यावर विश्वास ठेवून माझ्या पद्धतीने एक वेळा नक्की तुम्ही शंकरपाळे करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि रेसिपी अगदी सोपी व्हावी म्हणून मी सर्व साहित्याचं प्रमाण वाटीनेही सांगितले आणि वजनाने सुद्धा सांगितले. तुम्ही कशा पद्धतीने घेतले नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जवळच्यांनाही रेसिपी नक्की शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा अशी शंकरपाळे करायला मदत होईल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि येणाऱ्या दिवाळीला अशा पद्धतीने फराळामध्ये शंकरपाळे करायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.